ही छोटी बरणी मी दुकानातून विकत घेतलेली आहे. तर ही चिनी मातीची भांडी आपण कशासाठी वापरायची असतात, तर आपल्या घरातलं लाल तिखट, मीठ किंवा मसाले, गरम मसाले आणि लोणची हे पदार्थ ठेवण्यासाठी ह्या चिनी मातीच्या किंवा काचेच्या भांड्याचा किंवा बरण्यांचा आपण उपयोग केला जातो. कारण धातूच्या भांड्यात त्या पदार्थांच्यावर परिणाम होतो. त्या पदार्थ जर धातूच्या भांड्यात ठेवली तर त्या पदा भांड्यांना होल पडू शकतं. स्टीलच्या भांड्यांचं वरचं आवरण पण निघू शकतं. त्याच्यामुळं ही आंबट, तिखट, खारट हे पदार्थ कधी आपण धातूच्या भांड्यात ठेवायचं नाही. हे चिनी मातीचे किंवा काचेच्याच भांड्यात ठेवायचं. म्हणून तुम्ही ही अशी चिनी मातीची किंवा काचेची भांडी चिनी मातीची किंवा काचेची भांडी हे पदार्थ ठेवण्यासाठी याचा उपयोग केला पाहिजे. मी हे सहा चमचे बाजारातून आणलेले आहेत. तर ह्या सहा चमच्यांची किंमत पंच्याहत्तर रुपये आहे. तर तुम्ही घेतानासुद्धा चांगल्या क्वालिटीचे चमचे घ्यायचे. आपण जर साध्या क्वालिटीचे चमचे घेतले तर ते चमचे कालांतराने काळे पडू शकतात आणि त्याच्यावर डाग पण काळे काळे डाग पडू शकतात. त्याच्यामुळं घेताना हे असे चांगले आणि हे शेवटपर्यंत अशीच क्वालिटी ह्या चमच्यांची राहते. त्याच्यामुळं घेताना चांगल्याच गॅरंटीचे चमचे घ्यायचे. तुम्ही स्वस्त जर चमचे घ्यायला गेला तर ते चमचे परत थोड्या दिवसांना काळे पडू शकतात. म्हणून घेताना हे असे चमचे घ्यावे. हे मी छोटं पातेलं, ॲल्युमिनियमचं छोटं पातेलं दुकानातून नवीन विकत आणलेलं आहे. तर ह्या पातेल्याविषयी माहिती सांगायची म्हणजे हे पातेलं ॲल्युमिनियमचं आहे आणि ॲल्युमिनियम हा धातू असा चककतो आणि वजनाला पण ते भांडं जड असतं. हे सांगायचं कारण म्हणजे आपण स्वयंपाक करतो, जर आपण साध्या धातूचं किंवा साध्या क्वालिटीचं जर भांडं घेतलं तर आपण केलेला स्वयंपाक किंवा जेवण त्याच्यावर ह्या धातूचा परिणाम होत असतो. म्हणून घेताना आपण चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या दुकानातूनच भांडी घ्यावी. आता हे चांगल्या क्वालिटीचं कसं भांडं घ्यावं हेच मी तुम्हाला दाखवते. आपण कसं ओळखायचं की हे चांगल्या क्वालिटीचं आहे, तर इथं कंपनीनं बघा हा शिक्का दिलेला आहे, त्याच्यावर त्यांनी शंभर टक्के प्युअर ॲल्युमिनियम आहे असं दिलेलं आहे. तर हे बघा आपल्याला दिसतंय का, हे शंभर टक्के प्युअर ॲल्युमिनियम आहे. हे असे शिक्के बघूनच तुम्ही भांडी खरेदी करा, कारण त्या भांड्यापासून जे आपण पदार्थ बनवतो किंवा स्वयंपाक बनवतो त्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होत असतो. म्हणून घेताना चांगल्या दर्जाची किंवा चांगल्या क्वालिटीचीच तुम्ही भांडी घ्या.